डन. येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांना लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon to all of you. Sir please सांगा, यायला आता तर आलो, लगे आलं का तुम्हाला भकाभक सांगायला लागू. अरे कमी श्वास घेऊ द्या, गुड आफ्टरनून वगैरे म्हणू द्या. 2-3 दिवस झाले भेटलो नाही आपण. ओके, होऊ शकते तुम्ही पाण्यात ओले गेले झाला असाल, सर्दी गिर्दी झाली असेल. ओके, मग तुमच्या हालचाली वगैरे आधी विचारू द्या, लगेच सेशन तर घेणारच आहे, है ना? चालतंय. <coughs> हां, hello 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 sir please सांगायचे यायचं पियुष पाटील तुला ये रे, तू फोन कर रे मला, तुला डायरेक्ट फोनवर देतो, यूट्यूबवरून चालला जा मग तू यायचं भेंड. ओके, काय विचारत होते सर? ह, कसा आहे आकाश, तू बरा आहे का नाही आहे? बरोबर आहे, घरी सगळे व्यवस्थित, जेवण गिवण झालं, वपलं, आता लेट थोडासा आराम कर अर्धा तास, ठीक आहे, टेन्शन नाही, चालते. ओके, आता काल तुम्हाला माहिती असेल की as I promise all students, okay, जसं की सगळ्या विद्यार्थ्यांना मी सांगितलं होतं, सगळ्या तिन्ही स्टेप्स मी तुम्हाला सांगितलं, त्यातली पहिली स्टेपचा कार्यक्रम आपण काल वाजवण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे तो वाजवण्यात आलेला आहे. ओके, जवळपास पुण्यावरून मी मुंबईला जात असताना थोडे बॅरियर्स आले मध्ये, कारण की फ्लड कंडिशन होती, <coughs> पूर्ण टीम माझ्यासोबत होती आपल्या the infinity अकॅडमीची. ओके, तरी आम्ही डिसाईड केलेलं होतं की काही पण हो, कोणतेही एक्स्ट्रीम केसला, कोणतीही कंडिशन हो, काही वेदर असो, कसंही असो, फ्लड येऊ, काय येऊ, काय येऊ, ओके, मुंबईला गेल्याशिवाय आणि विद्यार्थ्यांसाठी बाजू घेतल्याशिवाय वापस यायचं नाही. त्यामुळे काल थोडं यायला देखील उशीर झाला. ओके, बट सगळा कार्यक्रम तुमच्या वतीने चांगल्या प्रकारे वाजवण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात पहिले मी सगळ्या विद्यार्थ्यांना ओके मनापासून त्यांचे आभार मानतो. Okay, thank you so much. का बरं, ज्यावेळेस मी काल जात होतो मला इतक्या विद्यार्थ्यांचे मेसेजेस आले. ओके, म्हणजे असं नाही की सर तुम्ही आमची साईड घेताय वगैरे, ओके, आमच्याबद्दल हे करा, आमच्यासाठी ते विचार, असं नाही. ओके, डिमांडिंग त्यांनी काहीच नाही केलं, त्यांनी असं मला म्हणजे इतकी काळजी त्यांनी दाखवली आणि ॲक्च्युली त्यांना काळजी असेल सुद्धा की सर खूप पाऊस येत आहे, तुम्ही प्लीज सांभाळून जा आणि सांभाळून या. ओके, ही काळजी दाखवल्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक आभार. हार्दिक नाही, फक्त आभार, ठीक आहे, हार्दिक अभिनंदन असते वाटते. मी कसं आहे ना, फॉरेनमध्ये राहिलो आहे पहिलेपासून, तर मला मराठी येतच नाही, इंग्लिशच येते फक्त. चालते. Yes, thank you so much. Yes, आज शर्टवर आहे कडक दिसत आहे, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालते. ड्रेसिंग सेन्स आईचे पोटी लाईन मारता का बे मास्तरावर बी? ओके, चालते. मग आता <clears throat> काल जो काही दौरा झालेला आहे ओके, BMCचा पण अपडेट आहे आपल्याकडे, MJPचा पण अपडेट आहे, MIDCचा पण आहे. ओके, आणि बाकी जे उरलेले PMC वगैरे, PMCमध्ये मे बी सोमवारला निवेदन परत देण्यात येतील. <coughs> PMC जे पेंडिंग एक्झाम तुमच्या. आता सगळ्यात पहिले जाहिरात कधी येणार याचा थोडक्यात तुम्ही, हां ओके, थोडक्यात तुम्ही विचार करा. विचार करा म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो. ओके, हा बघा, हा सगळ्यात पहिले फॉर्मॅट जो आपण तुमच्या विद्यार्थ्यांकडनं भरून गेला होता की BMCची SC sub engineer आणि JEची जाहिरात लवकरात लवकर यावी यासाठी आपण निवेदन भरलेले होते. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही पोरं का बरं भरकटता? तुम्ही भरकटत नाही, तुम्ही भरकटल्या जाता कोणाच्या तरी इंटेन्शनमुळे, कोणाच्या तरी चॅनल चांगलं चाललं पाहिजे, कोणाचा तरी म्हणजे एक काहीतरी अशी न्यूज विद्यार्थ्यांपर्यंत द्यायची की सगळे विद्यार्थी आपली न्यूज फॉरवर्ड करतील. तुम्हाला माहिती आहे ना, फॉरवर्डिंगचा खूप जमाना आहे. ओके, एखाद्या ग्रुपवर जर केलं तर विद्यार्थी सगळीकडे फॉरवर्ड करतात. जसं की एक सिम्पल गोष्ट आहे, आता एक ते BMCची सेवा प्रवेश नियर जाहीर करण्यात आला. आता BMCचा त्याच्याशी काही घेणं देणं नाही, ते नवी मुंबईचं अपडेट आहे. ओके, ते नवी मुंबई, दोन महानगरपालिका वेगवेगळ्या आहे या. ओके, फक्त एका कोणतरी टाकलं आणि ते झालं सगळीकडे स्प्रेड, सगळीकडे झालं. ओके, लक्षात घ्या. तर हे फक्त आणि फक्त तुम्हाला भरकटण्याचा प्रयत्न केला जातो. ज्यावेळेस काल ओके हे सगळं तुमचं जे निवेदन आपण घेतले त्यानंतरचा हा आपला फॉर्मॅट होता. ओके, BMCचा फॉर्मॅट, तसा MJPचा पण फॉर्मॅट होता, तसा MIDCचा देखील फॉर्मॅट, तीन वेगवेगळे फॉर्मॅट, तीन वेगवेगळे निवेदन आपण दिलेले होते. आता लक्षात घ्या, तुम्ही भरकटले जाता हा शब्द मी का वापरतोय? मल्टिपल चॅनल्सवरती एक गोष्ट येते की BMC जाहिरात 7 दिवसात येणार. ओके, आपण त्याला कॅप्चर, आपण काय, मी सुद्धा कॅप्चर केलं की हां मे बी काही भेटले असतील वगैरे. ओके, त्यांच्याकडून अपडेट आली असेल की याच्या याच्यात येणार बा. ज्यावेळेस काल मी भेटलो, तुम्हाला सिरियसली सांगतोय, अशा कुठल्याही गोष्टी, अशी कुठलीही अपडेट, ओके, ज्यावेळेस आम्ही भेटलो, ओके, लक्षात घ्या, हा फोटो आज आहे. Okay, I am standing. Okay, ज्यावेळेस मी त्यांना निवेदन वगैरे सगळे दिलं, त्यांनी सगळ्या गोष्टी नोटेड केल्या, सगळी पूर्णच्या पूर्ण तुमचं निवेदन जे विद्यार्थ्यांमार्फत आपण दिलं, हे सगळं निवेदन त्यांनी रीड आउट केलं, सगळ्या गोष्टी टिक वगैरे देखील केल्या. आणि असं कुठलंही अपडेट त्यांनी मला किंवा आपल्याला द्यायचा म्हणजे हे केलं नाही, कारण की त्यांनी सिरियसली सांगितलेलं आहे. ओके, यासाठी मी विभागाचे खर्च म्हणजे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. ओके, काही अडचणींमुळे, थोड्या आरक्षणच्या गोष्टींमुळे हा मुद्दा अटकलेला होता, नाही तर जाहिरात या आधीच आली असती. त्यांनी इतकं ॲश्युरन्स मला दिलेलं होतं. ओके, इतकं ॲश्युरन्स त्यांनी काल मला दिलेलं देखील. ओके, की अपडेट नाही आहे की याच डेटला जाहिरात येणार किंवा याच डेटपर्यंत जाहिरात येणार आणि याच डेटला जाहिरात आम्ही पब्लिश करणार, असं कुठलंही नाही. ओके, because आचारसंहिता आल्यानंतर ते बिंदू नियमावली जसे ते पूर्णपणे चेंज करावे लागते. आणि हे जाहिरात अशी नाही की फक्त जेईची सिव्हिलची जागा आहे, याच्यामध्ये सगळ्या लिपिकपासून सगळ्या पोस्ट आहे जवळपास. ओके, 2500 जागांची त्यांना पूर्णच्या पूर्ण रिक्रुटमेंट घ्यायची आहे. तर हे मल्टिपल वॅकन्सीला परत रिवाईज करणं हे इतकं इझी नाही. ओके, त्यासाठी वेळ लागतो, मान्य आहे. त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी मला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, ओके, की असं असं होत आहे, पण एक ॲश्युरन्स मात्र त्यांनी आपल्याला दिलं की 40 दिवसामध्ये जरी आचारसंहिता जरी 40 दिवसांमध्ये लागत असेल लक्षात घ्या, तरी BMC पूर्णच्या पूर्ण रिक्रुटमेंट हे या 40 दिवसात होणे शक्य नाही. 40 दिवसात रिक्रुटमेंट होणे शक्य नाही. रिक्रुटमेंट होण्याचा अर्थ काय आहे? जाहिरात निघणे, फॉर्म फिल करणे, एक्झाम घेणे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देणे आणि मग जॉईनिंग लेटर देणे, ही पूर्ण प्रोसेस 40 दिवस शक्य नाही. जे की आपल्याला पण मी तुम्हाला म्हटलं होतं की आचारसंहितेआधी पूर्ण रिक्रुटमेंट होणार नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं. पण आपल्याला अपेक्षित काय होतं की आचारसंहितेच्या आधी मात्र जाहिरात नक्की यायला पाहिजे. ओके, आणि 100% ॲश्युरन्स त्यांनी आपल्याला दिलाय की BMC जाहिरात, ओके, त्यांनी स्वतः सांगितलं की मी देखील लवकरात लवकर प्रयत्न करतोय की यावं, पण ते प्रोसेस इतकी वास्ट आणि इतकी क्रिटिकल आहे की त्याला टाइम लागतोच. ओके, आणि जर तो टाइम घेतला नाही, ओके, लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न केला, जर तो टाइम घेतला नाही तर परत त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये जर काही मिस्टेक चालल्या तर मग हे पूर्णच्या पूर्ण जे जाहिरात आहे हे परत अबेंडन्समध्ये जातं. ओके, मग परत ते कॅन्सल करावं लागतं, परत मग हे त्रास परत विद्यार्थ्यांसाठीच होणार ना. ओके, परत विद्यार्थ्यांना त्रास होणार. मग आता त्यांनी सांगितलं की आम्ही एवढा ॲश्युरन्स देतोय की आचारसंहितेआधी BMC जाहिरात येणार म्हणजे येणार, 101% BMC जाहिरात येणार, बाकी कुठले अपडेट नाही. ओके, जसं मागं अपडेट भेटतो 10 जुलैपर्यंत जाहिरात येणार, कोणी सांगितलं 10 जुलैपर्यंत येणार? ओके, आपल्याकडे काय प्रूफ आहे त्यांनी सांगितलं असेल. ओके, मला काय म्हणायचं आहे, त्यांनी आपल्याला एक ॲश्युरन्स डेट डिक्लेअर करायची नाही. ओके, कारण की त्यांना पण माहिती ना की याच डेटला होतील बा त्या गोष्टी, प्रोसेस तर सुरू आहे. ओके, इन करस्पॉन्डन्स मध्ये ते प्रोसेस आहे, येणारच आहे. ओके, एक ॲश्युरन्स त्यांनी दिलाय की आचारसंहितेच्या आधी जाहिरात येणार. ओके, तुम्ही एक गोष्ट विद्यार्थी मित्रांनो सगळेजण लक्षात घ्या की आचारसंहितेच्या आधी BMC जाहिरात येणार म्हणजे येणार, हा त्यांनी आपल्याला ॲश्युरन्स दिला. आणि हा श्याम आस्करचा तुम्हाला शब्द आहे की BMC जाहिरात विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी, विधानसभेच्या आचारसंहिता लागायच्या आधी BMCचे ज्युनियर इंजिनियर, सब इंजिनियर देखील सगळ्या लिपिक पासून कनिष्ठ लिपिक पासून ओके सगळ्या जाहिराती BMCच्या रिलेटेड आचारसंहित्यापूर्वी येणार. रिक्रुटमेंट प्रोसेस जे आहे म्हणजे एक्झाम जे आहे ते इलेक्शन नंतर मात्र घेतली जाणार. आता फक्त मला सगळ्या विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही अपडेट घेणं बंद करा. सिरियस सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांना BMCची ज्यांचा कन्सर्न आहे, BMC बद्दल बोलतो आता, BMC बद्दल जर तुमचा कन्सर्न असेल तर तुम्ही अपडेट घेणं बंद करा. कोणत्याही चॅनलवरच्या काही गोष्टी उचलायच्या नाही आणि आपल्या डोक्यात किडे जमा करायचे नाही. ओके, आपल्याला दिसतंय की जाहिरात इलेक्शनच्या आधी येणार आहे, म्हणजे याच्या सगळ्या आधी. ओके, त्याच्यानंतर पुढे इलेक्शन नंतरही तुमची पूर्ण रिक्रुटमेंट आणि तुमची एक्झाम वगैरे होणार आहे. आता फक्त विद्यार्थ्यांचं एक काम आहे, नियमित अभ्यास करणे. 3 महिने अजूनही तुमच्याकडे आहे सगळ्या एक्झामला फेस करण्यासाठी. मी ॲश्युरन्स देतो की BMC ज्या काही आपलं हे आहे, ओके, जे कोणते आता इलेक्शन वगैरे होईल, या इलेक्शनच्या आधी तुमची जाहिरात निघेल. तुमचं काम आहे सगळ्या ग्रुप्सवरती इग्नोर करणे आता आणि आपला अभ्यास जोमाने सुरुवात करणे. कारण की गोष्टी काय होतात, एक अपडेट टाकणे, मल्टिपल टाइम ते विद्यार्थी फॉरवर्ड करतील, विद्यार्थ्यांना संभ्रमात ठेवण्याचं काम केलं जातं. ओके, मला हे विद्यार्थ्यांसाठी जर होतील तर हे मला बिलकुल अपेक्षित नाही. ओके, असं नाही करायला पाहिजे. म्हणून आता तुम्ही अपडेट वगैरे घेणं बंद करा पूर्णपणे. ठीक आहे, मी आहे इथे, मी लढतो तुमच्यासाठी, मी पुढे पण लढणार. ओके, काल पाऊस होता तरी तिथपर्यंत जाऊन तुमच्या सगळ्या अपडेट घेतलेल्या आहे. तर BMCची जाहिरात इलेक्शनच्या आधी, आचारसंहितेपूर्वी BMC जाणार येणार हा शब्द आहे. तुम्ही या शब्दावरती काम करा, काम करा म्हणजे अभ्यास करा, काही दुसरं करण्याची गरज नाही. सेकंडली MJPचं अपडेट. ओके, जे काही आपल्याकडे MJPचे जे एक अपडेट आलं होतं त्या अपडेटवर एका वरिष्ठ अधिकाऱ्यांचे जे सिग्नेचर होती त्यांच्यामार्फत ते अपडेट आलं होतं. त्यांना देखील त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आपण निवेदन दिलं आहे की MJPचं काय अपडेट आहे, काय स्टेटस आहे. ओके, सांगताना आणखी चांगली एक गोष्ट वाटतं. ओके, आपल्यापर्यंत फार चुकीचे अपडेट येत असतात विद्यार्थी मित्रांनो, नेहमी लक्षात घ्या, फार चुकीच्या, असं नाही आहे. म्हणून ग्राउंड लेवलवरती गेल्यानंतर ॲक्च्युअल कंडिशन माहिती पडते काय ते. आता MJPचे डिपार्टमेंट आहे महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग, ये आजपर्यंत यांनी कधी एक्झाम घेतलेली नाही. ओके, हे आरोग्य विभागाच्या अंतर्गत हे एक मोठं डिपार्टमेंट होतं आणि हे कंबाईनली एक त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट याच्या आधी यापूर्वी यायची आणि रेअरली यांची ॲडव्हर्टाइजमेंट असायच्या. पण आता त्यांनी सांगितलं आहे की MJP Maharashtra जलप्राधिकरण विभागाला स्वतःची एक्झाम घ्यायची आहे, स्वतः त्यांना एक्झाम घ्यायची आहे. देतील ते TCS IBPS कोणाला द्यायची आहे. ओके, जनरली IBPSकडेच जातील. ओके, पण ते आता सेपरेट बॉडी झालेली आहे. सेपरेट बॉडी झाल्यानंतर जर एखादी ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज करायची असते तर RR वगैरे सगळ्या फाईल करायचे असतात. सगळी अपडेट त्यांनी आपल्याला दिल्या आणि त्यांनी सांगितलं की आमची स्वतःहून फार जास्त इच्छा आहे, जाहिरात आमच्याचकडे का म्हणजे कामाचा तणाव आमचा वाढलाय, आम्हाला तसं वाटेल की लवकरात लवकर हे घ्यायचं, हे विभागाचं म्हणणं आहे, बरोबर आहे. RR देखील त्यांचे सगळे फायनल स्टेजवरती आहे, त्यांनी सांगितलं फायनल स्टेजवरती आमचं काम आहे आणि आम्ही लवकरात लवकर MJPची देखील जाहिरात रिलीज करू, ज्यामध्ये डिग्री आणि डिप्लोमा दोन्ही गोष्टी, दोन्ही पात्र विद्यार्थी एलिजिबल असणार आहे. ओके, दोन्ही जे विद्यार्थी आहेत त्यासाठी पात्र असणार आहे. कशासाठी? MGPसाठी. Okay, expected vacancy more than 400 vacancies त्याच्यामध्ये आहे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या, मेकॅनिकलच्या देखील वॅकन्सी आहे, यांत्रिकच्या सुद्धा म्हणजे हे इलेक्ट्रिकलच्या सुद्धा त्याच्यामध्ये वॅकन्सी आलेल्या आहे. ओके, आणि यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की आम्ही तर आचारसंहिता वगैरे बघतच नाही आहे, कारण की आमची जाहिरात तर त्याआधी ऑलरेडी येणार आहे. ओके, म्हणजे येणारच आहे, आचारसंहिता वगैरे बघण्याची विद्यार्थ्यांना गरजच नाही त्यासाठी, कारण की आम्ही मोस्ट प्रॉब्लेम आमचं हे आहे की येत्या 20 ते 25 दिवसामध्ये, 15 ते 20 दिवसामध्ये आम्ही MGPची देखील जाहिरात रिलीज करू. सगळे अपडेट त्यांनी आपल्यासोबत मांडले. ओके, आणि अगेन विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली गोष्ट आहे की MGPची जाहिरात देखील विद्यार्थ्यांपर्यंत येणार म्हणजे येणार, म्हणजे कधी आपलं आचारसंहिता लागण्यापूर्वीच हे जाहिरात येणार आहे. आता आपण किती दिवस तुम्हाला मागितले रे? ओके, आता काही विद्यार्थी मला म्हणतात की सर MIDCच्या एक्झामसाठी देखील तुम्ही स्टँड घ्या. ओके, बिंदास घेऊ, जेव्हा जेव्हा विद्यार्थ्यांना गरज असेल बिंदास घेतल्या जाणार. ओके, आता MIDCचा एक त्यांचा फॉर्मॅट देखील तयार आहे निवेदनपत्राचा. ज्या विद्यार्थ्यांकडनं शक्य होते ते विद्यार्थी ते निवेदन वगैरे तुम्ही द्या. निवेदन हे विद्यार्थ्यांमार्फतच गेलं पाहिजे कधी पण. ओके, काही विद्यार्थ्यांनी मला पाठवले म्हणून मला इतके 2 ते 3 हजार विद्यार्थी BMCला जाऊन निवेदन देऊ शकणार नाही, म्हणून त्या सगळ्यांच्या वतीने मी जाऊन निवेदन दिलं, बरोबर आहे. आता तुम्ही काही MIDC जर तुम्हाला निवेदन द्यायचं असेल, तुम्ही स्वतःहून तिथे जाऊन जे काही तुमची तारीख आहे त्या ठिकाणी निवेदन द्या. पुढे जर काही गरज पडली तर त्या ठिकाणी मी मग येणार. ओके, आता काय, आता या सगळे जे आपण बोललो आहे ना, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं स्टेप 1 that is निवेदन चांगल्या प्रकारे देणे. आणि जे काही त्यांनी सांगितले आहे की 20 दिवसाच्या जवळपास, ओके, 20 दिवसामध्ये सगळ्या जाहिराती काढण्याचा प्रयत्न केले जातील. ओके, चांगल्या प्रकारे प्रयत्न केले जातील आणि डिपार्टमेंट विभाग स्वतः यामध्ये पॉझिटिव्ह आहे, त्यांना गरज आहे. ओके, त्यांना गरज आहे, म्हणून कोणालाही काही बोलून होत नाही, लक्षात घ्या. विभाग स्वतः अलर्ट लेवलवरती आहे. मी काल मीटिंग्सवर मीटिंग्स त्यांच्या होत होत्या. ओके, खूप अलर्ट लेवलवरती हे काम सुरू आहे. त्यांनाच आचारसंहिता जाहिराती सगळ्या काढायच्या आहे, बरोबर आहे. तरी देखील, ओके, तरी देखील मी तुम्हाला सांगतोय, कारण की जर असं इनकेस झालं की आचारसंहिता लागत आहे, दिसून आलं की आचारसंहिता लागत आहे आणि तरी देखील जर जाहिराती आल्या नाही, ओके, म्हणून तेव्हा आपल्याला स्टँड घेता येणार का नाही, कारण की आचारसंहिता लागल्यानंतर आपण देखील काही करू शकत नाही, बरोबर. आता आपल्याला काय करावं लागेल, एक 20 दिवस फक्त आणि फक्त अभ्यास करायचा आहे तुम्हाला विद्यार्थी. काय करायचं आहे, 20 दिवस फक्त अभ्यास. ओके, 20 दिवसामध्ये जर कुठलंही अपडेट आणखी आलेलं नाही, अपडेट नाही, जाहिरात म्हणायचं आहे आपल्याला, काय म्हणायचं आहे मला डायरेक्ट आता जाहिरात. 20 दिवसामध्ये जर जाहिरात आली नाही, मग आपला स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट, काय येतोय आपला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस येतोय. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिवस सेलिब्रेट केल्यानंतर 16 ऑगस्टपासून ओके आपला सुरू होणार आहे लढा आपल्या हक्कासाठी आणि लढा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. मग मात्र 16 तारखेनंतर ओके मी विद्यार्थ्यांना सांगणार आणि मी स्वतःहून या सगळ्या जाहिरातींसाठी, कारण की याच्यानंतर आचारसंहिता कोणत्याही श्रेणी लागू शकणार, ओके, म्हणून जाहिरात यासाठी जर 16 ऑगस्टपर्यंत जर कोणती जाहिरात आली नाही, त्यानंतर मी स्वतः मैदानामध्ये म्हणजे ग्राउंडमध्ये माझ्या विद्यार्थ्यांसाठी उतरणार म्हणजे उतरणार. मग थांबवणं थोडं मला कठीण जाईल. ओके, त्याच्यामुळे अपेक्षा आणि विभाग खरंच चांगल्या लेवलवरती काम करायला मला 100% अपेक्षा आहे आणि 100% मी ॲश्युअर्ड आहे की 100% 15 ऑगस्टच्या आधी या सगळ्या वॅकन्सी रिलीज केल्या जातील. म्हणून तुम्ही सगळेजण अपडेटवर अपडेट घेणं बंद करा. आता कुठल्याही ग्रुपवर जर काही गोष्टी येत असेल त्याच्यावरती विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करू नका. ओके, यासाठीच हा व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला सांगतोय, बरोबर आहे. म्हणून तुम्ही फक्त अभ्यास करा, चांगल्या प्रकारे फोकस करा, कारण की पुढच्या 3 महिन्यात तुम्हाला इलेक्शन नंतर या सगळ्या एक्झामला फेस करायचं आहे. जर एक्झाम्स आल्या नाही तर मात्र नक्की 16 ऑगस्टपासून मी हा कार्यक्रम निभवणार आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी, महाराष्ट्र विद्यार्थ्यांसाठी हा संपूर्ण कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवला देखील जाणार, सिस्टमॅटिक वेने आणि चांगल्या प्रकारे. ओके, म्हणून कोणताही विद्यार्थी आता काय करणार आहे, तुम्हाला फक्त अभ्यासावरती फोकस करायचा आहे. बाकी ज्या काही पेंडिंग एक्झाम आहे या पेंडिंग एक्झामचे देखील निवेदन मी येत्या 1 ते 2 दिवसात सगळ्या विभागापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. ओके, सुरक्षित राहा, घरी राहा आपापल्या. पावसाचा खूप जास्त हे सुरू आहे. कोणत्याही अपडेटवर लक्ष ठेवणं म्हणजे विश्वास ठेवण्याचा पटकन प्रयत्न करू नका आणि लगेच इकडे तिकडे त्याला फॉरवर्ड करत जाऊ नका. तुम्ही जर तुम्हाला सिलेक्शन हवं असेल तर काही गोष्टींवर तुम्हाला थोडं इग्नोरन्स लेवल ठेवावं लागेल, इग्नोर करावं लागेल काही गोष्टींना. ओके, तेव्हाच कुठे तुमचं लक्ष अभ्यासात राहतील. आणि आपण जर अभ्यास सोडून हे तुम्ही जर बाकीच्या या सगळ्याच गोष्टी करत बसले तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. एक हुशार विद्यार्थ्याची ओळख तशीच आहे, तेवढा जो अलर्ट आहे तो रिक्रुटमेंटसाठी, ॲडव्हर्टाइजमेंटसाठी, तेवढाच तो अलर्ट असला पाहिजे आपल्या अभ्यासासाठी देखील. ओके, रिक्रुटमेंट येणारच आहे, एक्झाम होणारच आहे आणि तुमचं सिलेक्शन तुम्हाला भेटलंच पाहिजे. ओके, म्हणून निवांत अभ्यास करा. नाही आज जाहिरात यायला त्याच्यानंतर 16 ऑगस्ट नंतर श्याम आस्करच तुमच्यासाठी हा सगळा कार्यक्रम राबवणार आणि तुमच्यासाठी देखील मैदानामध्ये उतरणार म्हणजे उतरणार, हा माझा शब्द आहे. ठीक आहे, म्हणून आता तुम्ही दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष ठेवणं बंद करा. 4 ऑगस्टला मी येतोय लातूर येथे फ्री ऑफलाईन सेमिनार घेऊन. ओके, स्पर्धा परीक्षांच्या बद्दल मार्गदर्शन घेऊन लातूरला मी येतोय. ज्याही विद्यार्थ्यांना लातूरचा सेमिनार अटेंड करायचा, फ्री ऑफ कॉस्ट सेमिनार, त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा आणि 4 ऑगस्टला आपण भेटूया लातूर येथे. ओके, रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. ठीक आहे, MSc <clears throat> descriptive batch आपण ऑलरेडी स्टार्ट केली आहे. 22 जुलैपासून आपण बॅच स्टार्ट केली आहे. ज्या विद्यार्थ्यांना MPSCच्या सिव्हिलच्या डिस्क्रिप्टिव्ह बॅचसाठी ॲडमिशन करायची असेल किंवा सरळ सेवेच्या सगळ्या एक्झाम ज्या आहे BMC, TPA, WRD वगैरे यासाठी ऑफलाईन ऑनलाईन जर बॅच तुम्हाला स्टार्ट करायची असेल, MPSC batch घ्यायची असेल, त्यांनी 8686349494 या नंबरवर तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशन लिंक देखील दिलेली आहे. काही अडचण असल्यास या नंबरवरती तुम्ही कॉल करा. ओके, चला, तुमचे काही क्वेश्चन्स? सर TPA WRD, हां TPA साठी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, TPA या मंथच्या लास्टमध्ये किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये TPAची जाहिरात येऊन जाणार. TPA साठी काहीच करण्याची गरज नाही. ओके, MJP साठी वॅकन्सी 400 अँड अबव. TPAचं काय आता सांगितलं की या फर्स्ट वीकपर्यंत जाहिरात येऊन जाणार तुमच्याकडे. चालतंय. MIDC PMC, PMC मध्ये आपण निवेदन देतो आहे इथेच जाऊन 1-2 दिवसामध्ये, आणि MIDCच्या अपडेटवरती मी परत बोलणार, MIDC वरती काय करता येईल ते करणार. Thank you so much. Okay, bye bye, take care, काळजी घ्या आणि सगळा कार्यक्रम तुमच्या वतीने फक्त आणि फक्त अभ्यास करा. कुठल्याही गोष्टींवरती आता काही तुम्हाला डिस्कशन करण्याची गरज नाही, अभ्यासांवरती चांगल्या प्रकारे फोकस करा. Thank you so much, <coughs> bye bye, take care.